शिरढोण मधील शेवंताई माध्यमिक विद्यामंदिर मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा. शिरढोण येथील शेवंताई माध्यमिक विद्यामंदिरमधील दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी संस्थेचे खजिनदार सचिन घाटे, सुषमा सचिन घाटे, संस्थेचे संचालक भीमराव शिंदे, बाळासाहेब पाटील, माणिक पाटील, माजी विद्यार्थी संजय घाटे, मुख्याध्यापक अशोक माने, काकासाहेब वाघमोडे उपस्थित होते. यावेळी शिक्षक व विद्यार्थ्यांची मनोगते झाली. सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ, गुलाब देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी SSC March 2024मधील गुणवंत विद्यार्थी: प्रथम क्रमांक ओंकार अर्जुन ताटे 95.60%, द्वितीय क्रमांक आर्यन अजित पाटील 88.88%, तृतीय क्रमांक समर्थ अतुल अवसरे 86%, चतुर्थ क्रमांक श्रेयस दशरथ पवार 84.60%, पाचवा क्रमांक अदिती विजय सुतार 83.60%, सहावा क्रमांक सारिका बाळासाहेब पाटील 83%. या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट गुण मिळवून यश प्राप्त केले आहे. या विद्यार्थ्यांचे सर्व शिक्षकांनी, पालकांनी विशेष अभिनंदन केले. या सर्व विद्यार्थ्यांना ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ शिरढोण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत घाटे, सचिव शिल्पा घाटे, खजिनदार, सर्व संचालक मंडळ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, पालक या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विद्यामंदिरचे सहाय्यक शिक्षक दशरथ चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक माने यांनी केले, तर या कार्यक्रमाचे आभार विद्यामंदिर शिक्षक विनोद बागुल सर यांनी मानले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.